ओम शांती. आज आहे 17/४/२०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, हे रुहानी हॉस्पिटल तुम्हाला अर्ध्या कल्पासाठी एव्हर हेल्दी बनविणारे आहे. इथे तुम्ही देही अभिमानी होऊन बसा. प्रश्न आहे, धंदा वगैरे करताना सुद्धा कोणते डायरेक्शन बुद्धीमध्ये लक्षात राहिले पाहिजे? उत्तर आहे, बाबांचे डायरेक्शन आहे. तुम्ही कोणत्याही साकारी किंवा आकारीची आठवण करू नका. एका बाबांची आठवण राहावी तर विकर्म विनाश होतील. यामध्ये कोणी असे म्हणू शकत नाही की वेळ नाही. सर्व काही करत असताना सुद्धा आठवणीमध्ये राहू शकता. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, रूप बसंत बनून मुखावाटे सदैव रत्ने काढायची आहेत. खूप खूप गोड बनायचे आहे. कधीही दगड अर्थात कटू शब्द काढायचे नाहीत. दुसरा पॉइंट आहे, ज्ञान आणि योगामध्ये हुशार बनून इतरांचे कल्याण करायचे आहे. आपले नशीब श्रेष्ठ बनविण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. आंधळ्यांची काठी बनायचे आहे. आजचे वरदान आहे, त्रिस्मृती स्वरूपाचा तिलक धारण करणारे संपूर्ण विजयी भव. स्पष्टीकरण आहे, स्वतःची स्मृती, बाबांची स्मृती आणि ड्रामाच्या नॉलेजची स्मृती, याच तीन स्मृतीमध्ये ज्ञानाचा विस्तार सामावलेला आहे. नॉलेजच्या वृक्षाच्या या तीन स्मृती आहेत. जसे वृक्षाचे आधी बीज असते, त्या बीजातून दोन पाने निघतात, मग वृक्षाचा विस्तार होतो. तसे मुख्य बीज आहे बाबांची स्मृती, मग दोन पाने अर्थात आत्मा आणि ड्रामाचे सर्व नॉलेज. या तीन स्मृतींना धारण करणारे स्मृती भव किंवा संपूर्ण विजयी भवचे वरदानी बनतात. स्लोगन आहे, प्राप्तींना नेहमी समोर ठेवा तर कमजोरी सहजच संपून जातील. ओम शांती.